व्हिडिओचं नाव गावडे गजाली आणि वडे सागोती ठेवा.
चवीच्या बाबतीत माझा एक नंबर.
धवलो कोल्याक तो आर्डरी सोडूक भाई हरी खा खावक मग ते काय नाही काय बायलेन असे लाटलेले तर काय ह्या करतो ते काय लाटलं म्हणतलं असतं, हे खाव मी हा हाडा तुझी असं सांगतलं असतं.
तेल तापून झाला का मग वडे सोडू, नाही तर एकाच्या नावान कोणाच्या ज्याची बायल गुरुवार आहात त्याच्या नावान मग ह्या टाकायच्या.
हात घालून बघ त्याला तापला काय. बॉयलर सत्तर अंशापेक्षा जास्ती उकडा आहे का एकशे सत्तर असं काहीतरी सांगतात ना. आणि मी दाढी करून दिले सकाळी. <laughs> काय विचार आधी लिहून पाठ करू. बाहेर माणूस तर बाहेर माणूस बाहेर माणूस लाटता.
माफ करा.
हे कधी पण जेवण बनलं की पहिला घास जागेवाल्यासाठी. ह्यो बघ एक वाटेक झाड एक वाटेक ह्या ह्या ऑस्ट्रेलियाच्या नकाशे करतंय काय ते वडे खाऊ नको मटण कोण खातलो.
होय बाबा, ही काय न्यायची असली तिकडे ते इथं ऊन लागतं म्हणून ती तिकडे न्यायची आहे आणि ती अशी अशी न्यायची असते.
ऊन लागलं त्याला वच्चीच पाळणा झाला तर वत्तली हातान धरूक काय होता.
आज भाजाय भाजायचा नाही, फुका होती आग.
माझ्याकडे नळी हा वतात मॅ पुढच्या पुढे का
नाही नाही ह्यो गुंड लागणार नाही.
बालून चुली लायली खरे हाताशी हाती पडतली पुढे तू या
नाही नाही बरोबर आडलीस म्हणजे बरोबर लागलं. धरा हा
काही बशी जातली
काठी तरी काढूक दिया माका.
वाऱ्यान फुगता नळी नको.
काय म्हणू काय म्हणतो अरे झाकणात फिर फोका मो हात्या
पा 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 पा.
मारा हातासा हातासा मारा.
त्यांच्यानी ह्या करू नाही काय आसुडले तांदूळ नाही तुपही नाही काय कसले तांदूळ ठेवतो तुम्ही ह्या कसा ना गावठी होय आणि ह्या होय तो एक किलो हाडलं तर बरं. हां एकाचा एक एकाचा एक एका गावठी होय एका घाटी होय. हे बाहेर मीठ टाकून करतो त्यांच्या नाही अजून शिजायला शिजावं ना तांदूळ जातले पुढे आग. हां जरा आग पुढे करतो चमचो फिरव. तांदूळ जास्ती आले त्या टोपात नाही होते तांदूळ समजलं जास्ती झाले तांदूळ लागतो आता तूच असतो जरा जरा तो हे केलं ना उमळा ना की तो बाहेर पडणार सर्व त्या ह्याला लागून आतमध्ये राहणार ते भाताचं ते हे असतं वरती साल पड असतं ना आणि डोळा असतो भाताचा तो बाहेर पडणार. आता झाकण ठेवलं की ऑटोमॅटिक.
अरे झाकणात फिर फोका मो हात्या
पा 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 पा
मारा हातासा हातासा मारा.
धवलो कोल्याक तो आर्डरी सोडूक भाई हरी खा खावक मग ते काय नाही काय कामाचे हजार बीजी सांगतो ते का असा करू आणि तसा करू आहे कोत्ता ना मग त्या गरम कसा आता निघतात थेला नाही ना गरम हवाय रे.
हे वडे असे थापटू होय आणि मग ते कायलीत सोडू होय. सागोती तयार जातली. मग वड्यात पन्नास ग्राम एक मेथी, एक पन्नास ग्राम उडीद डाळ.
केला तुका आणि झाला माका.
म्हणजे काय
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे कुत्र्याचे कान उंटाची मान म्हशीचा शान.
मला आता काय
<laughs>
आमची गोळी तुका एकसारखी येतली.
त्या परताना
हां हळू दाबा हळू दाबा. अरे मी मगाशी असेच केले, दोन केले भाई पातळ नुसते.
तो म्हणा हातात एकदा गावल्याच्या नंतर जास्त आणि बरं
होय रे, ताच झाला माझा. मी होता
एकदम दपटून दे टाकता, एकदम पातळ करून टाकल्या दपटून.
पन्नास ग्रॅम चणा डाळ, पावशेर उकडे तांदूळ, जोंधळे एक किलो. अहो हा करा आणि तेल तापाव आहे. तेल तापल्याशिवाय वडो सोडायचो नाही. तेल तापून झाला का मग वडे सोडू.
हात घालून बघ त्याला तापला काय,
हात घालून का बघू आहे, आपणच समजताल तेल तापला का नाही. नाही तर एकाच्या नावान कोणाच्या ज्याची बायल गुरुवार हा त्याच्या नावान मग ह्या टाकायचा, हे गोळो करून टाकायचो. फुटलो तर त्याका चढू जाताला, आणि समजा नाही फळ फुटलो तर त्याका झील जातो.
नाही फुटलो तर झील जातो.
अशी ती म्हण असा. म्हणजे परती जुनी माणसा अगोदर त्याच्यात काहीतरी टाकायची, म्हणजे तेल तापला का नाही हे समज. जर तेल उखाळला म्हणजे फुगलो तो वडू तर तेल बुवा तापला ह्या होता.
टाकतो की ना वडो फुगाव ह्यो.
बघा फुगलो मा.
पाय पातळ झाले ते कायले कसे मापात जाणार नाही.
होय
बाहेर माणूस तर बाहेर माणूस, बाहेर माणूस लाटता तर वेगळा, झील माणसाचा काय ह्या नाही, अरे तिचा काय नाही.
माफ
अरे देवा उलटो पडलो.
हो एक वड्याची चव बघा थंड झाला की.
योग आणखी टाकूया. ह्यो बघ एक वाटेक झाड एक वाटेक ह्या ह्या असलेल्या नकाशे करतय काय शिस्तीत ह्या कर मरे अशा मनगटान टुक टुक कर.
असं नाही हो, खालतलो आम्ही मनगटानं लाटूचे असतात, नाही तर मग मैताची लाटल्यावर जातली ते.
तर बाहेर असे लाटलेले तर काय ह्या करतो ते काय लाटलं म्हणतले असतं, हे खाव मी हा हाडा तुझी असा सांगतलं असतं. गोल लाटू घेणार नाही असा सांगतलं असतं तेव्हा.
असं नाही हो, गोल आणि अहो आग बरी करा, कम कम त्याला
अरे कम कमान ही आणखी कितकी पेटतली गॅसाच्या डबल पेटा.
त्याला.
हे बघ कसे असे याच्या हाती चिरमुले सारखे वडे फुलले.
हां चला. अहो पीठ कसला केलं
कसला
असा पीठच नाही.
ते वडे खाऊ नको, मटण कोण खातलो.
होय बाबा,
वाऱ्यान फुगता नळी नको. काय म्हणू काय म्हणू
तांबडे जाऊ नये
तांबडे झाले मरे काय भाजले मा
उतारल्या उपरांत ते तांबडे जाव होय पुरे त्याच्यात त्या ह्याच्यात. आता केळीची पानं कोण हटतो आता ते भांडतले
काय यजमानपणा गेले काय कोणच्या जे तिने आपापण करूक नको आहेत बा.
भारीच लागतात. मग मेथी वाट जास्त झाली नाही हो, जरा कोडू मारता शेवटच्या ह्या का चवीला.
नाही मी ते नाही जास्त बरोबर आहे. टणाक
बरोबर नाही चुकलं माझं. मी वहीत असली चव काढणारा माणूस.
चवीच्या बाबतीत माझा एक नंबर.
लसूण ही पेस्ट, ह्या गरम मसाला, दालची पत्री सर्व लावला, दही लावलं, हे वास येऊ नये म्हणे चिकनचा. मालवणी मसाला लावला, गावठी मिरचीचा. मालवणी मसाल्याने चांगली गरमी वाटते ना, चांगलं हे वाटतं ना, टेस्ट वाटते जरा मालवणी मसाल्याने. आम्ही मालवणी म्हणजे आमची गावठी मिरची. <laughs> काय विचारू, आधी लिहून पाठ करू. पहिला कांदा टाकणार, नंतर टोमॅटो टाकणार, ती पेस्ट तयार करणार तेलामध्ये, आणि नंतर चिकन टाकणार. ते सगळे मसाले बिसाले लावलेले आहेत त्याला, आणि नंतर ते ठेवलेलं आहे सामान आणि तो ह्या खोबरं ना, ते नंतर शिजलं ना की लावणार आतमध्ये. आता तेल तापला, तेल तापला तर आता कांदा टाकणार पहिला. हा बघा, हा कांदा टाकणार, कांदा टाकला, हे कांदा बरा भा हे करणार. आता ते कांदा टाकला ना तो जरा हे ऊब काढणार त्याला अशी ठेवून. हा कांदा लाल होईपर्यंत ह्याला हे भाजणार असं. आता जरा लाल झाला बघ, आग कमी करायला पाहिजे थोडी. हा कांदा भाजताना आता करपतो. आता लाल झालो ना, आणि आता टमाटर टाकायचा. लहान करायला पाहिजे होते जरा, जरा मोठेच झाले. आजाळो नाही ना, आजाळ्या बारीक जातो, कोयत्यावर बारीक जाणार ना. आणि हे झाकण ठेवायचं. आला आणि लसूण ही पेस्ट टाकली ह्याच्यात, ती बरी भाजून घेणार अशी अशी. ह्याचे हे होणार, ते नरम होणार, तिची पेस्ट तयार होणार आता ह्याची. मंद आगीवर हे भाजायला पाहिजे, नाहीतर टेस्ट कमी जाता. काय समजला? आवडीन केला तर जास्ती बरा जाता. आणि हे दाढी करून दिले सकाळी
व्हिडिओसाठी.
हो. ही तेज पत्ता, ही दालचिनीची पानं आहे, दालचिनीची ही तोडायची आणि टाकायची थोडी. दालचिनीची ना ह्या नाही होती, त्याच्यात भुजट टा काळीच भुजट टाकला आणि म्हणून एवढा मटण खातले. उकडो भात, काळीज फुलला बघा कसा, काय ह्या बोलला, काळीज माझा निसता फुलला. वारो इलो, वारो इलो, वारो इलो, वारो इलो. जरा ढवळतो. पाणी खूप सुटला ना का आता दहीमुळे शिजायला. खोबरा नंतर टाकणार, खोबऱ्यातून जरा थोडा काय ना. आता ते उकडू दे चांगलं.
बोला बोला.
हे कधी पण जेवण बनलं की पहिला घास बाहेर ठेवायचा, बा जंगलात हे करतो तेव्हा जागेवाल्यासाठी.
देवाला
हो तुका
प्रमाणात पडला
हां.
मटेरियल होतं, प्रमाणात पडला.
<laughs>